एकदा का तवा तापलेला असेल तर हे धिरडे एकदम पटापट होतात, चवीला खूप मस्त लागतात, शिवाय पचायलाही हलकं, पोटाला काही त्रास नाही. नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय एकदम सोपे आणि टेस्टी जाळीदार उपवासाचे धिरडे. कमी तेलात झटपट बनतात, सोडा, इनो, दही काहीही न वापरता मस्त असे जाळीदार होतात. ह्या उपवासाच्या चटणीसोबत खूप मस्त लागतात. त्यासाठी मी इथे 1 वाटी Bhagar स्वच्छ धुवून 1 तास पाण्यात ठेवलेली. ह्याला वरई किंवा उपवासाचा तांदूळ असंही म्हणतात. Bhagar कमीत कमी 1 तासभर तरी पाण्यात भिजायला हवी. वेळ असेल तर 1 तासापेक्षा जास्त भिजवली तर छानच. आता ह्यातील पाणी चहाच्या गाळणीने संपूर्णपणे काढून घेते आणि लगेचच मिक्सरला वाटून घ्यायचं. म्हणजे खूप वेळ निथळ ठेवायची नाही, लगेचच वाटून घ्यायची, नाहीतर मग Bhagar कोरडी होईल. थोडंसं पाणी लागेल ते नंतर घालेन. ह्यात घालूया 2-3 हिरव्या मिरच्या आणि 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट. दाण्याचं कूट आणि हिरवी मिरची घातल्याने धिरडे चवीला खूप छान होतात, पण दाण्याचं कूट खूप जास्त नको. म्हणजे मी ह्या मीडियम साईजच्या वाटीने 1 वाटी कच्ची Bhagar मोजली होती, त्यासाठी 2 चमचे शेंगदाण्याचं कूट पुरेसं होतं. खूप जास्त प्रमाणात शेंगदाण्याचं कूट घातलं तर धिरडे भाजताना पटकन करपू शकतात. आणखी ह्यात घालूया उकडलेला बटाटा. तर हे बघा, ज्या वाटीने Bhagar मोजलेली त्याच वाटीने अर्धी वाटी उकडलेल्या बटाट्याच्या फोडी घेतल्या आहेत. म्हणजे एक मीडियम साईजचा बटाटा आहे. बटाटाही खूप जास्त नको, प्रमाणात असावा. Bhagar छोट्या वाटीने मोजली असेल तर बटाटा छोटा घ्या आणि उकडल्यानंतर संपूर्णपणे थंड करून मगच मिक्सरला फिरवा. चवीनुसार मीठ घालून सुरुवातीला पाणी न घालता मिक्सरला फिरवून घेते ह्याप्रमाणे. त्यानंतर आता अंदाज घेऊन थोडंसं पाणी घालून पुन्हा मिक्सरला फिरवून घेते. हे वाटताना खूप जास्त जाडसर न वाटता असं हलकंसं रवाळं ठेवायचं, म्हणजे आपला 0 नंबरचा बारीक रवा असतो त्याप्रमाणे. हे खूप जास्त पातळ नको आणि खूप घट्टही नको, आपलं नेहमीचं डोसा बॅटर असतं त्याप्रमाणे कन्सिस्टन्सी असावी.
जरा घट्ट वाटतंय, थोडंसं पाणी घालूया. तर मिक्सरच्या भांड्यातच थोडंसं पाणी घालून यात घालून घेतलं आहे.
ह्यात आपण सोडा वगैरे नाही वापरणार, तरी पण ह्याला सुंदर जाळी पडते. काय करायचं, 2-3 मिनटं तरी असं फेटून घ्यायचं, म्हणजे हे पीठ हलकं होतं आणि धिरडे मस्त बनतात. उपवासात ज्यांच्याकडे जिरे कोथिंबीर चालत असेल तर त्यांनी तेही घातलं तरी चालेल.
तुम्ही बघू शकता फेटल्यामुळे हे जरा फुलल्यासारखं दिसतंय. आता ह्यावर फक्त 5 मिनिटासाठी झाकण ठेवते, तोपर्यंत उपवासाची चटणी बघूयात. चटणीसाठी साधारण 1 वाटी खोवलेलं ओलं खोबरं घेतलंय. ओलं खोबरं नसेल तर सुकं खोबरं किसून घातला तरी चालेल. आणखी यात घालूया 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, 2 हिरव्या मिरच्या आणि चवीनुसार मीठ. थोडंफार आंबट आवडत असेल तर दही किंवा लिंबूरस घालू शकता. आवश्यकतेनुसार पाणी घालून चटणी छान बारीक वाटून घ्यायची. चटणी आपल्याला कितपत घट्ट पातळ आवडते त्यानुसार पाणी घालायचं. आता अशीच ही चटणी खाऊ शकतो, पण मी ह्यावर जिऱ्याची फोडणी घालणार आहे. त्यासाठी 1 चमचाभर तेल व्यवस्थित गरम करून घेतले. ह्यात घालूया अर्धा चमचा जिरे. जिरं असं छान फुललं पाहिजे, म्हणजे चटणी मस्त खमंग लागते. थोडंसं असं हलवून चटणीवर घालून मिक्स करायचं. उपवासात चालत असेल तर चटणीतही कढीपत्ता कोथिंबीर घालू शकता. ही चटणी तुम्ही उपवासाच्या कुठल्याही पदार्थासोबत खाऊ शकता. चटणी होईपर्यंत हे छान भिजलंय. आता लगेच याचे धिरडे बनवायला घेऊया. त्यासाठी तवा गरम करून त्यावर थोडंसं तेल पसरवून घेतलंय. त्यानंतर ह्यावर हलकासा पाण्याचा शिंपडा मारायचा. चमचाभर बॅटर तव्यावर घालून असं अलगदपणे पसरवून घेते. हलकंसं जाडसरच पसरवायचं. तुम्ही बघू शकता सोडा इनो न घालता सुद्धा याला छान जाळी आली आहे. आता पटकन ह्यावर झाकण ठेवून मीडियम गॅसवर भाजून घेते. साधारण 1 मिनिटानंतर बघूया. वरून आवडीप्रमाणे तेल किंवा तूप लावू शकता. खालची बाजू व्यवस्थित भाजल्यानंतर असं अलगदपणे निघेल तेव्हाच पलटी करायचं. कच्चं राहिलं असेल तर ते पलटी होणार नाही, मग कमी गॅसवर अजून थोडा वेळ शिजू द्यायचं. तर एक बाजू भाजायला मला साधारण 2 ते 2.5 मिनटं लागली. धिरडं पसरवताना खूप जास्त पण जाड किंवा पातळ धिरडं पसरवायचं नाही, असा मीडियम जाडीचा आणि आकाराने थोडासा छोटा केला की हे Upvasache dhirde अगदी पटपट होतात. नॉनस्टिक तवा असेल तर दुसरं धिरडं पसरवताना तव्यावर पुन्हा तेल नाही लावलं तरी चालेल. ज्यांना कुरकुरीत धिरडं आवडत असेल त्यांनी मग पातळ पसरवायचं आणि आठवणीने लगेच त्यावर झाकण ठेवायचं. झाकण ठेवलं नाही तर धिरडं वरून कोरडं होईल, त्यामुळे अर्धा मिनिटासाठी तरी झाकण ठेवायचंच. एकदा का तवा तापलेला असेल तर हे धिरडे एकदम पटापट होतात, चवीला खूप मस्त लागतात, शिवाय पचायलाही हलकं, पोटाला काही त्रास नाही. उपवासाच्या चटणीसोबत, दह्याबरोबर किंवा उपवासाच्या बटाट्याच्या भाजीसोबतही खूप छान लागतात. उपवासाची बटाट्याची भाजी तसेच आणखी भरपूर उपवासाचे पदार्थ आपल्या चॅनलवर आहेत, तुम्ही चॅनलवर जाऊन चेक करू शकता. मस्त असे जाळीदार आणि टेस्टी वरईचे धिरडे नक्की घरी ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक आणि तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा. लवकरच भेटूयात अशाच एका छानसा रेसिपीसोबत.